Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. गॉसिप कल्लामध्ये पाहूया मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. सुपरस्टार रजनीकांत यांची मुलगी ऐश्वर्याचा आगामी लाल सलाम चित्रपटाचा ट्रेलर नुकताच रिलीज झालाय. या चित्रपटात विक्रांत आणि विष्णू मुख्य भूमिकेत दिसणार आहे. रजनीकांत ही आपल्या मुलीच्या चित्रपटात दिसणार आहे. खेळाच्या माध्यमातून धार्मिक सखोला वाढवण्यावर हा चित्रपट भाष्य करतो. या चित्रपटाच्या माध्यमातून ऐश्वर्याने चित्रपट दिग्दर्शिका म्हणून पुनरागमन केलं आहे. मागील काही महिन्यांपासून या चित्रपटाची उत्सुकता ताणली गेली होती. गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांचा आज दुसरा स्मृतिदिन आहे. लता दीदी यांनी गायलेली हजारो गाणी आजही संगीतप्रेमींच्या मनात घर करून आहेत. लता दीदी यांनी आपल्या कारकिर्दीत छत्तीस भाषांमध्ये सुमारे पन्नास हजारहून अधिक गाणी गायली आहेत. मात्र त्यांनी कधीही मोठ्या पडद्यावर स्वरबद्ध केलेली गाणी ऐकली नाही. त्याला कारणही खास होते. लता मंगेशकर यांनी एकदा म्हटलं होतं की जर स्वतःच्या आवाजातील गाणं ऐकलं असतं तर त्यात काही ना काही उणिवा नक्कीच शोधल्या असत्या, त्यामुळे आपण कधीच गाणं ऐकत नाही, असं लता मंगेशकर यांनी म्हटलं होतं. श्रीदेवी प्रसन्नच्या रिलीजनंतर सई ताम्हणकर पुन्हा एकदा आपल्या अभिनयाची जादू दाखवण्यासाठी सज्ज होताना दिसते. मागच्या आठवड्यात सईच्या दोन हजार चोवीस मधला पहिला चित्रपट रिलीज झालाय आणि आता या आठवड्यात सई पुन्हा एकदा नेटफ्लिक्सवरच्या भक्षकमध्ये दिसणार आहे. या चित्रपटात सई जसमीत गौरा एका एका पोलीस अधिकाऱ्याच्या भूमिकेत दिसणार आहेत. बॉलिवूड अभिनेता अभिषेक बच्चन याचा वाढदिवस होता. अभिषेक बच्चन आपला अठ्ठेचाळीसवा वाढदिवस साजरा करत होता. वाढदिवसानिमित्त अभिषेकला त्याच्या वाढदिवसानिमित्ताने त्याच्या चाहत्यांनी आणि मित्रपरिवाराने सोशल मीडियावर शुभेच्छांचा वर्षाव केलाय. त्याशिवाय वडील अमिताभ बच्चन, बहीण श्वेता बच्चन आणि भाची नव्या नवेली नंदा यांनी देखील अभिषेक बच्चनला शुभेच्छा दिल्या. मात्र पत्नी अभिनेत्री ऐश्वर्या रायने सोशल मीडियावर शुभेच्छा देणारी एकही पोस्ट न टाकल्याने चर्चेला उधाण आलंय. बॉलिवूड अभिनेत्री कंगना रनौतने आणि ॲनिमल चित्रपटाच्या दिग्दर्शक संदीप रेड्डी वांगा यांच्यात आता वादाची ठिणगी पडली असल्याचे चित्र दिसत आहे. संदीप रेड्डी वांगा यांचा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर कंगनाने टीकेची झोड उठवली होती. त्यानंतर संदीपने कंगनाचे कौतुक करत तिच्यासोबत काम करण्याची इच्छा व्यक्त केली. मात्र कंगनाने पुन्हा एकदा संदीप रेड्डी वांगावर पलटवार केलाय.
कंगनाने संदीपची ऑफर धुडकावून लावत चार खडे बोल सुनावलेत. गॉसिप कल्लामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.